नमस्कार मित्रांनो, आज सकाळचे आपण आलोय पाटील काकांच्या बंगल्यावर आलोय आणि सकाळची पहाट आपण पाहतोय. सूर्य उगवलेला आहे आणि खूप निसर्गरम्य हा वातावरण, या वातावरणात आपण आलेलो आहोत. गालसुरे येथे हा प्लॉट आहे आणि खूप सुंदर अशी सकाळ आपल्याला पाहायला मिळते. आपण बघू शकता की सकाळच्या वातावरणात आम्ही आज गालसुरे येथे आंबे काढण्यासाठी आलोय. जाऊया पाटील काकांच्या बंगल्यावर. सकाळचे वाजलेत आता 7 वाजलेत. 7 वाजता आपण आंबे काढून घेऊया. बघू शकता की आपण आंबे काढायला आलोय आणि आंबे इथे यावर्षी खूप कमी आहेत आंबे आणि जे तयार झालेले आंबे आहेत ते आपण काढणार आहोत. कोकणामध्ये हे जे सुख आहे की जे सीझन वाईज जे फळं येतात, मग ते आंबा असू दे, काजू असू दे, हे काढण्यासाठी खूप मजा वेगळी असते. स्वतःच्या हाताने आपण आंबे काढायचे आणि स्वतःच्या हाताने आपण जे काही झाडं असतील, काजू, आंबा, हे काढण्यासाठी आपण जर हाताने आपण काढणार असू तर खूप त्याची मजा वेगळी असते. आणि ते काढण्यासाठी आम्ही स्वतः आलो आहे, कारण पाटील काका येणार नाही आहेत. त्यांनी सांगितलं की आंबे असतील तर काढून घ्या, नाहीतर कोण काढून नेईल, त्यासाठी आम्ही आलो आहे. आता बघूया किती आंबे मिळत आहेत आपल्याला. इथला जो वातावरण आहे तो एक नंबर आहे. खूप सुंदर असं वातावरण, सकाळची शांतता, या निसर्गरम्य वातावरणात आपण आलोय. सकाळी पाहतोय आपण की सूर्यसुद्धा आपल्याला दर्शन देतोय. सूर्याचं तेज बघा, सकाळी 7 वाजलेत, त्याच्या वरती सूर्याचे ते किरण आहेत ती बघा किती पसरलेले दिसतात आपल्याला आकाशामध्ये. आणि या शांततेमध्ये सुंदर असा हा बंगला या प्लॉटमध्ये बांधण्यात आलेला आहे. 5 गुंठ्याचा प्लॉट आहे. छान अशी जागा इथे आपण पाहू शकता की घराच्या समोरच आंब्याचं झाड आणि एक चिकूचा झाड आहे.
तर मग ह्याला व्हिडिओ.
मित्रांनो, हा बघा पहिलाच आंबा आपण काढलाय. छान असे आंबे झालेले आहेत, मस्त साईज आहे यांची, खूप छान आंबा. मित्रांनो बघू शकता की एकाच फांदीला म्हणजे दोन दोन आंबे आहेत, एकूण 4 आंबे आहेत तिथे. आणि काढण्याची मोठी कसरत आहे की छोटा आंबा आपल्याला वाचवायचा आहे त्याच्यातून. आणि बघू शकता की एका देठाला दोन साईडला 2 आंबे आणि त्या देठाला दोन साईडला 2 आंबे आहेत. पण जिल्ह्यामध्ये आपल्या एकदाच येतात ते. आता एक एक काढूया आपण.
आला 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 आला.
Good job.
बघा मित्रांनो, आंबे काढण्याची टेक्निक नाही, पण आपण दोन्ही छोट्या आंब्यांना वाचवले आता आणि त्यातले मोठे आंबे त्यांचे भाऊ दोन मोठे आपण काढलेले आहेत. छोट्याला वाचवलंय आपण.
आला. 1, 2, 3.
मित्रांनो बघूया आपण की आतमध्ये किती लपलेत बघा आंबे. हे बघा, हे बघू शकता की आंबे बघा किती आतमध्ये लपलेले आहेत. अशा आंब्यांना आपल्याला आता काढायचे आहे. भरपूर आंबे आता दिसत आहेत आपल्याला. बघूया आता. एक नंबर आहे.
माझ्या हातात दे, हातात दे.
पाडू नका फक्त, मार लागला ना.
किती वेळा येतात पाडू नका.
म्हणून दाखव जरा.
जरा गोल करून काढते देठासकट.
देठासकट
तू कैची सांगितली.
वरून थोडा तरी.
हा, हिने इथून आत्ताशी हा बारका गेट काढला नाही ना, म्हणून घे पटापट चल.
दाखव आता इकडं. तुटला. हे घे, हे बघ.
हा, असे पकड.
आणि इकडे स्वतः हाताने आंबा काढण्याची मजा खूप वेगळी आहे. आणि बघा आपण की आम्ही सर्वजण आलोय आंबा काढण्यासाठी. छान असे आंबे मोठ्या साईजचे आपल्याला मिळत आहेत. व्हिडिओ बघून फक्त आंबे बघू शकता की इथे सुद्धा छान आंबे आहेत. मस्त. हा छोटा आंबा आपल्याला वाचवायचा आहे, याला सुद्धा आपण वाचून ठेवू. आणि त्याच्याच बाजूचा आपल्याला मोठा आंबा काढायचा आहे. चिकू
तो चांगला तुझा का?
हापूस आणि सर्वांचा बापूस आहे तो. म्हणून सुद्धा बघा चिकू काढायला चढले वरती. आज आपण बघतोय की शाळेला सुट्टी पडलेली असताना कोकणातली मुलं किती आनंद घेतात या निसर्गरम्य वातावरणाचा. त्याचप्रमाणे या निसर्गाने दिलेली जे सीझन वाईज जे आंबे आहेत, चिकू आहे, याचा जो आनंद आहे काढण्याचा तो खूप फार वेगळा आहे. आणि ते काढण्यासाठी आम्ही सर्वजण आलोय. आणि मोठा भाऊ आहे, आपल्याला ह्याला मोठ्याला काढायचे आहे. हे बघा, हे बघा, आपण ह्याला सेफ मध्ये काढलेला आहे एकदम.
अडकलाय. बघा, आपल्या हाताने आंबे काढण्याची मजा खूप फार वेगळी आहे. आणि ते आंबे काढण्यासाठी जर तुम्ही सुद्धा असा प्लॉट घेतला आणि घर बांधला आणि जर तुमच्या घरासमोर जर आंबा असेल आणि जर अशा आंबे काढण्याची मजा तुम्हाला जर मिळत असेल. बघा, मोनू सुद्धा वरती किटाळावर चढले आणि वरनं आंबे काढते. मोनूने काढलेला आंबा. आंबे काढण्यासाठी आपण खास माणसं बोलवलेली आहेत. आपण बघू शकता इथे एक आंबा खराब झालेला दिसतोय आपल्याला आणि त्याच्या बाजूला एक चांगला आंबा आहे, आपल्याला काढायला पाहिजे. तो पिकला आहे आंबा. एक आंबा खराब झालाय आणि एक आंबा चांगला आहे, तर त्याच्या बाजूस आपण आंबा काढतोय. हा ओढ ग, ओढ ओढ, आला बघ, आलेला आहे. चांगली पूर्ण करत असं पूर्ण कर अनुष्का, चालू पॅन्ट चांगली दिसते ना तुझी? थोडं अनुष्का दिसतोय ना? पप्पा पण आले पाहिजे. घे पटापट त्याच्यात व्हिडिओ टाक. घेऊ काय?
हम्म.
इथे जवळ एक बघितला होता. हा एक घेतो. उभा राहिला भारी आंबा आहे. आता अडकला नाही ते. पिचकारी बघ काय मारतो. हजारात गरज नाही.
हा आता.
इकडे दिसतो का मी?
स्माईल.
अच्छा, मेकअप बरोबर आहे ना?
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग.
बाजार आहे. दिवाळीला करत नाही. हे घे पकड. चिकूच्या झाडावर चिकू सुद्धा वर्षाचे 12 महिने होतात तिथे. आणि आपण आता चिकू काढलेला आहे.
म्हणून पकड ग.
घे आता. अजून भरपूर चिकू आहेत, काढू तेवढे थोडे आहेत इथे.
बघू शकता की आपण ईश्वराने दिलेली देणगी, कोकणातील माणसाचा हा रानमेवा, हा कोकणातील जो हापूस आंबा बोलतो आपण, तो आपण एवढे आंबे आता काढून घेतलेत. त्याचबरोबर त्याच्याबरोबर चिकू सुद्धा आहेत बघा. आंबे खूप छान आहेत आणि साईज पण बघू शकता तुम्ही. आम्हाला काही काढायची टेक्निक नाही, फर्स्ट टाइम आम्ही काढतोय. कोकणातील हा अनुभव तुम्ही सुद्धा घ्यायला या. स्वतःच्या हाताने आंबे काढण्याची मजा ही तुम्ही सुद्धा घ्यायला या. आपण आज खूप मजा केली की स्वतःच्या हाताने आंबे काढले, त्याचबरोबर चिकू सुद्धा काढले, झाडावर चढून सुद्धा काढलेले. आणि तुम्हाला सुद्धा करायचं असेल तर नक्कीच कोकणात तुम्ही भेट द्या आणि स्वतःच्या जागेमध्ये स्वतःचा झाड आंब्याचा लावा, जेणेकरून तुम्हाला आंबे काढता येतील.